राम राम मित्रांनो, राजमंगल स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांना जय हरी विठ्ठल. मित्रांनो, आपण गेल्या एपिसोडमध्ये पाहिलं दामाजी सेठ आणि गोनाईबाई आपल्या लहान मुलाचं नाव ठेवायचं ठरवतात. चला तर मग आपण ह्या एपिसोडमध्ये पाहूयात ते आपल्या लहान बाळाचं नाव काय ठेवतात ते. सायंकाळची वेळ झाली आहे. गावातील बायका सजून धजून दामासेठ यांच्या घरी जमायला सुरुवात करतात. छोट्या बाळाला नवीन वस्त्र घालून पाळण्यात ठेवलं जातं. आता आपल्या बाळाचं नाव काय ठेवावं हा सगळ्यात मोठा प्रश्न दामासेठ आणि गोनाईबाईला पडतो. तेव्हा दामासेठ आणि गोनाईबाई आपले हात जोडत आपल्या आराध्य पांडुरंगाला नावासाठी विनंती करतात आणि त्यांच्या तोंडून अचानकपणे नामदेव हे नाव बाहेर पडतं. नामदेव, नामाचा देव, नामदेव. विठ्ठलाचा अखंड नाम जप केल्यामुळे त्याच्या नामाचा प्रसाद म्हणजेच नामदेव, म्हणून बाळाचं नाव ठेवलं जातं नामदेव, नामदेव, नामदेव. अख्ख्या नरसी बामणीत वाऱ्याच्या वेगानं ही बातमी पसरली जाते. दामाजीच्या पोराचं नाव ठेवले बरं का नामदेव, दामाच्या पोराचं नाव ठेवलं नामदेव, दामाजीच्या पोराचं नाव ठेवलं नामदेव, नामाचा देव नामदेव. दिवसामागून दिवस जात होते आणि नामदेव आता हळूहळू रांगायलाही लागले होते. आणि हळूहळू रांगता रांगता नामदेवाने पावलं टाकायलाही सुरुवात केली होती. घरामध्ये सर्वत्र आनंदी वातावरण आणि एक दिवस जनाबाईला घेऊन जनाबाईचे आईवडील दामाशेठच्या घरी येतात आणि जनाबाईला दामाजीच्या घरी विठ्ठलाचा आदेश आहे म्हणून सोडून निघून जातात. मित्रांनो, आता आपण जरा संत जनाबाई यांची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड हे गाव आणि त्याच गावात दमा शिंपी आणि त्यांच्या पत्नी करुड हे राहत होते. दोघेही विठ्ठलाचे परमभक्त. घरची परिस्थितीही उत्तम, पण लग्नानंतर खूप दिवस त्यांना मूलबाळच नाही. पंढरीची वारी कधीच न चुकवणारं जोडपं मूलबाळ नसल्यामुळे नेहमी निराशेतच राहायचं. एका वारीला दोघांनी ठरवलं, ह्यावेळेस पंढरीला जाताच विठ्ठलाला नवस बोलायचं आणि आपल्याला मूल मागायचं, असा मनाशी दोघांनीही दृढ निश्चय केला आणि निघाले पंढरीच्या वारीला. चंद्रभागेमध्ये स्नान करून दोघेही पोहोचले विठ्ठल मंदिरात आणि देवासमोर आपले हात जोडत दमा आणि करुड म्हणाले, देवा, आमच्याकडेही डोळे उघडून बघ. तुझा दमा आणि करुड आज तुझ्याकडे बाळ मागत आहे. आमची एवढी इच्छा पूर्ण कर विठ्ठला.
आणि दोघांनीही नम्रपणे आपल्या विठ्ठलाला नमस्कार केला आणि आपले हात जोडले आणि विठ्ठलानेही त्यांच्यावरती दया केली. त्याच रात्री विठ्ठलाने स्वप्नात येऊन दमाला दृष्टांत दिला आणि देव म्हणाले, दमा, तुला एक कन्या होईल आणि ती तुझ्या कुळाचा उद्धार करेल. सतयुगात ती पद्मिनी होती, त्रेतायुगात ती मंत्रा होती आणि द्वापर युगात कुब्जा होती. आता तीच करुडच्या उदरी जन्म घेईल. तू तिचं नाव जनाबाई ठेव. तिच्या हातून थोर कार्य होणार आहेत. नामदेवाच्या जीवनातही ती मोलाचे बदल घडवणार आहे आणि नामाच्या जीवन चरित्राशी तिचा संबंध येणार आहे. आणि जनाबाई मोठी झाल्यावरती तू दामाजवळ तिला नेऊन सोड. मुलगी म्हणून दामा तिचा सांभाळ करेल. एवढं सांगून विठ्ठल अदृश्य होता आणि दमाला जाग येते आणि दमा जागी होतो आणि आपल्या पत्नीजवळ म्हणजेच करुडजवळ जाऊन जे काही स्वप्नामध्ये त्यांनी पाहिलं आणि ऐकलं ते सगळं आपल्या पत्नीला सांगून टाकतो. एकीकडे विठ्ठलाने दर्शन दिलं आणि आपल्याला मूल होणार ह्या गोष्टीचा करुडला खूप आनंद होतो आणि दुसरीकडे आपलं मूल मोठं झालं, कळतं झालं की ते मूल आपण दुसऱ्याला देऊन टाकायचं ह्या गोष्टीचा मात्र करुडला खूप राग येतो. म्हणून करुड रडत रडत आपले हात जोडत पांडुरंगाला म्हणते, पांडुरंगा, हा कसला तुझा न्याय रे? बाळ तर दिलास, पण ते बाळ मोठं झाले की दुसऱ्याला द्यायचं. मित्रांनो, करुडची ही अवस्था पाहून विठ्ठलाच्याही डोळ्यात पाणी आलं असावं. पण काय करणार, आपण ज्या पृथ्वीवरती राहतो तिथे कर्म बोलतात आणि कर्माचे फळ इथे सर्वांना भोगावेच लागतात. साक्षात परमेश्वरालाही इथे काही चुकलं नाही बरं का. म्हणून मित्रांनो, कर्म करताना खूप काळजीपूर्वक करा, कारण इथे कर्माचे भोग भोगावेच लागतात. काही दिवसातच करुडला दिवस जातात आणि घरात आनंद पसरतो. दमा आणि करुड विठ्ठलाचे आभार मानत आपल्या संसाराचा गाडा सुखात ओढत असतात आणि अखेर तो दिवस उजळतो आणि करुडला कन्यारत्न प्राप्त होते. आपल्याला झालेल्या गोंडस बाळाला पाहून करुड आपले सारे भोग विसरून जाते. थाटामाटात बारसं घालून त्या लहान बाळाचं नाव ठेवलं जातं जनाबाई. जनाबाई. दिवसामागून दिवस जात असतात आणि जनाबाई हळूहळू मोठी होते. रांगता रांगता जनाबाई आता चालायलाही लागते आणि हळूहळू जनाबाई मोठी होते आणि अखेर तो दिवस उजळतो. विठ्ठलाच्या आदेशानुसार दमा आणि करुड आपल्या लहान पोटच्या गोळ्याला म्हणजे जनाबाईला घेऊन पोहोचतात नरशी बामणी नामदेवाच्या गावी आणि दामाशेठचं घर विचारत विचारत पोहोचतात दामाशेठच्या घरी. दामाशेठच्या घरी पोहोचताच दामाशेठला सर्व हकीकत सांगतात. विठ्ठल माझ्या स्वप्नामध्ये आलते, त्यांनी मला दृष्टांत दिला, मुलगी झाली, मुलीचं नाव देवाने जनाबाई ठेवायला सांगितलं आणि जसं मुलगी मोठी झाली तसं तुमच्या स्वाधीन करायचाही विठ्ठलाने मला आदेश दिला. दामाशेठला सर्व हकीकत सांगून झाल्यानंतर दामाशेठला काय करावं सुचत नाही. दामाशेठ, लहान नामदेव, आऊबाई आणि गोनाई हे सर्वजण त्या लहान जनाबाईकडेच पाहत असतात आणि जनाबाई लहान नामदेवाकडे.
आता मित्रांनो, दामाशेठला दमाच्या बोलण्यावरती खरंच विश्वास बसला आहे का? दामाशेठ जनाबाईचा आपली मुलगी म्हणून स्वीकार करतील का? तर हे पाहूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हरी विठ्ठल. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.